माझ्या मागे बघू शकता तुम्ही, सोशल मीडियावर खूप जास्त प्रसिद्ध असणारा अम्ब्रेला वॉटरफॉल जो की आता बंद आहे. आम्ही तर चाललोय खालच्या साईडला, पण माझ्या मागं बघा किती जण गेलेले, त्यांना वाटलं की अजून वॉटरफॉल चालू आहे. जर तुम्हाला इथे येऊन बोटिंग करायची असेल तर इथं बोटिंगची पण सुविधा बघा, तिथं काही जण आहे ना बोटिंग करताय. मित्रांनो, भंडारदाऱ्याजवळील अम्ब्रेला वॉटरफॉल हे खूप दिवसांनी चालू झाल्या कारण सोशल मीडियावर खूप जास्त प्रसिद्ध होत आहे. म्हणूनच आज आम्ही त्याला एक्सप्लोअर करण्यासाठी निघालेलो आहे. Bhandardara डॅमवर एक मोठा गोलाकार धबधबा आहे आणि छत्रीसारख्या वैशिष्ट्यपूर्ण आकारामुळे त्याला अम्ब्रेला फॉल असे म्हणतात. धरणाचे आवर्तन सुरू असताना खूप दूरवरूनही अम्ब्रेला फॉल बघता येऊ शकतो. मात्र हा केवळ जुलै ते ऑक्टोबर या महिन्यांतच पाहायला मिळतो. हा अम्ब्रेला फॉल एवढा प्रसिद्ध आहे की इथं काही पिक्चरांची व गाण्यांची शूटिंग देखील झालेली आहे. तर मित्रांनो, <clears throat> इथून दोन रस्ते, हा वरती कोकणकडा साईडला जातो आणि हा खाली शेंडी गाव जातो. तर आपल्याला इथून खाली जायचं. मुंबईपासून दोनशे बावीस किलोमीटर अंतरावर तर नाशिकपासून सत्तर किलोमीटर अंतरावर आहे. जर तुमच्याकडे स्वतःची व्हेकल असेल तर गुगल मॅपद्वारे तुम्ही इथे आरामशीर पोहोचू शकता. तुम्ही मुंबईवरतून येत असाल तर इगतपुरी स्टेशनपासून तुम्ही लोकल ट्रान्सपोर्टनी इझिली येऊ शकतात. तर नमस्कार मित्रांनो, मी वैभव स्वागत करतोय आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा सीन असा आहे, आज आम्ही आलेलो आहे Bhandardara डॅमला एक्सप्लोअर करण्यासाठी. जो अम्ब्रेला वॉटरफॉल आहे तो चार वर्षानंतर आत्ता उघडलेला आहे, पण आत्ता आम्हाला असं वाटतं की तो बंद आहे. बघू आता मध्ये मध्ये गेल्यानंतरच कळलं नाही का आम्हाला. आणि मित्रांनो, हा वॉटरफॉल जो आहे ना तो सोशल मीडियावर खूप प्रसिद्ध होता. तर आम्ही पण एक दोन रील बघितले आणि म्हटलो आपण पण जाऊ एक्सप्लोअर करण्यासाठी, पण असं वाटतंय की तो आज बंद आहे. मित्रांनो, <clears throat> तिथून डॅमचा एंट्रन्स आहे आणि या साईडला जो आपला डॅम आहे आणि इथं मागं बघा किती भारी झाडं बिडं लावले. आमचं खूप दिवसापासून चालू होतं की या डॅमला एक्सप्लोअर करण्यासाठी जाऊ, कारण की खूप इन्स्टावर व्हायरल होत होता. आणि आज आलो तर आज आल्यानंतर आम्हाला इथं काय बघायला भेटलं, डॅम जो आहे तो बंद आहे. आता तरी मी तुम्हाला इथले काही शॉर्ट दाखवतो, तेच तुम्ही एन्जॉय करा. आपल्या नशिबात तर नव्हता हा डॅम बघणं. आणि मित्रांनो, इथं डॅम तर नाही बघायला भेटलं, ते तिघ जण बघा कुठे गेले पिकलेले आंबे खाण्यासाठी डायरेक्ट मध्ये.
ते आम्हाला तर वाटतं आमचं नशीबच फुटके, कारण की आमच्या साखं पण नशिबात सुट्टी घेऊन थांबलो होतो घरी.
मित्रांनो, नशिबात गांडू, त्याला काय करणार पांडू. तर मित्रांनो, माझ्या मागे बघू शकता तुम्ही, सोशल मीडियावर खूप जास्त प्रसिद्ध असणारा अम्ब्रेला वॉटरफॉल जो की आता बंद आहे. इकडून साईडून थोडं थोडं पाणी चालू आहे, पण का आता आमच्या नशिबातच नाही. या साईडला का तो डॅम आहे पूर्ण मोठा.
बघा मित्रांनो, तो जो पूल दिसतोय का तो खूप फेमस पूल आहे. तिथे एक पिक्चरची पिक्चरमधल्या गाण्याची शूटिंग पण झालेली आहे, पण सध्या आम्ही तिथं जाऊ नाही शकत, बंद केलेले आहे. आणि वॉटरफॉल बघू शकता तुम्ही, पूर्णपणे बंद झालेला आहे. पण आत्ता माहीत नाही कधी खोलल, कारण की हाच चार वर्षानंतर खोलला, तर आता हा पुढच्या वेळेस कधी खोलतात ते नाही माहिती अजून. मी इकडे पण नाही जाऊन देते आणि त्या साईडला पण नाही जाऊन देते. आता इथून काय बघणार आहे. तर इथून चाललोय खालच्या साईडला, कारण की इथं दाखवण्यासारखं काहीच नाही. काय दाखवू तुम्हाला हे दगड, हे दगड तुम्ही कधी बघितले नाही का? आता इथून फोटो बिटो काढून फोटोच काढू शकलो, बिना पाण्याचे फोटो काढले, तर तेच फोटो स्टोरी बिरीला टाकू आणि खुश होऊन जाऊ. तर मित्रांनो, आता जे कोणी इकडे येणार असेल तर कृपया करून नका येऊ, कारण की हा डॅम बंद झालेला आता. घरीच थांबायचं त्याच्या, पावसाळा सुरू होणार लवकरच. आम्ही तर चाललोय खालच्या साईडला, पण माझ्या मागं बघा किती जण गेलेले, त्यांना वाटलं की अजून वॉटरफॉल चालू आहे. तर मित्रांनो, तुम्ही इकडं अम्ब्रेला वॉटरफॉल बघायला यायचा प्लॅन करत असेल तर तो कॅन्सल करून टाका, कारण की तुम्ही वॉटरफॉल तर नाही बघू शकत. पण जर तुम्हाला फोटोशूटला यायचं असेल तर फोटोशूटला इकडं भरपूर जागा आहे. या साईडला पाणी पण आहे, छोटीशी नदी, तिथं पण तुम्ही फोटोशूट करू शकता. अम्ब्रेला वॉटरच्या खाली इथं झाडं बिडं, इथं पण फोटोशूट करू शकताय. तर फोटो काढण्यासाठी चांगलं आहे, पण मग जर तुम्ही व्हिडिओ व्लॉग लीग बनवले तर असेल इथं रील्स काढायला, तर त्याच्यासाठी एवढं काही खास नाही आहे, कारण की आता जो वॉटरफॉल आहे तो बंद झालेला आहे. आणि इथून आम्ही बाहेर निघलो आता. तर आता इथून गाड्या बिड्या घेऊ आमच्या आणि मग बघू जाऊ कुठंतरी. तर तुम्हाला तर एवढं दाखवलेलं आहे, हा व्लॉग सोडलच एखाद्या वेळेस, कारण की एवढे मेहनत घेतली ते येण्यासाठी. तेव्हा इकडं पण पाणी, इथं पण तुम्ही फोटोशूट करू शकताय. आमचे नशीब तर चांगले होते, पण एवढे पण चांगले नव्हते की आम्हाला जो वॉटरफॉल आहे तो बघायला मिळेल. आता आम्ही गाडी घेऊन वरच्या साईडला आलेलो आहे, इथं थांबलोय कारण की ना आमचे बाकीचे जण खालीच आहे, त्यांची वाट बघतोय. आणि जर तुम्हाला इथे येऊन बोटिंग करायची असेल तर इथं बोटिंगची पण सुविधा बघा, तिथं काही जण आहे ना बोटिंग करताय. इथं इथं दिसत असेल तर तुम्हाला वॉटरफॉल तर नाही बघू शकत, बोटिंग करू शकताय. अजून तुम्ही इथं इथले काही अशा सुंदर नजाऱ्यांचा आनंद पण घेऊ शकता. जसं इथून आपल्याला पूर्ण डॅम दिसतोय, हा पूल आहे, ही नदी आहे, बस एवढंच पाहून आम्ही खुश आहे, बाकी काही घेणं देणं नाही, बरोबर का नाही?
बरोबर. आता
मित्रांनो, आता निघून बाहेर आलोय आणि इथं बघा, अ, इकडं कोकण कडा साईडला जायला रस्ता आहे, त्याच्या एक्झॅक्ट समोर इथं एक पंचरवालचं दुकान आहे. तिथून आम्ही गाडीची हवा बिवा चेक केलेली आहे. हवा थोडी कमी होती, ती भरून आता बघू कुठं जाऊ. विषय असा आहे की ना, अ, यांनी ना आज कंपनीला सुट्टी दिली आणि घरी असं सांगितले की कंपनीत गेलेले, त्यामुळं संध्याकाळी पाचला आम्हाला घरी जावं लागेल, नाहीतर मग लवकर गेलं तर त्यांच्या घरच्यांना वाटेल की हे कुठंतरी बाहेर गेले होते. आता पाच वाजेपर्यंत आपल्याला इकडेच कुठंतरी टाइमपास करायचा आहे.
Waterfall Waterfall आलतं ते तर नाही पाहायला भेटलं, नशिबात नव्हतं. मग आता इकडं टाइमपास करावं लागेल.
आता इकडंच कुठंतरी बघावं लागेल आणि तिकडं जाऊ आता. मित्रांनो, अम्ब्रेला Waterfall न बघायला भेटला कारण आम्ही भंडारदऱ्यात भटकंती करायचा निर्णय घेतला. मित्रांनो, Bhandardara या परिसरात अनेक पर्यटन स्थळ आहे, जसे की रंधा फॉल, कळसुबाई, एशियाची दुसऱ्या क्रमांकावर असणारी सगळ्यात लांब व्हॅली म्हणजे सांदन व्हॅली देखील ह्याच परिसरात आहे. अजून इत्यादी काही खूप पर्यटन स्थळं आहेत तिथे. इथे फिरता फिरता इथले काही सुंदर नजारे आम्ही आमच्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केले. मित्रांनो, आम्हाला Bhandardara dam तर बघायला नाही भेटला, त्याचा अम्ब्रेला Waterfall, पण आता इथंच एक जवळपास हा डॅम आहे. अ, इथंच फोटो बिटो काढून आम्ही घरी चाललोय, कारण की आजचा दिवस आमचा खूपच खराब आहे. त्यामुळे हा ब्लॉग मी इथपर्यंतच ठेवतो. जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये.